Good morning all of you, welcome to Double O Academy. मी रवीना तुमचं सहर्ष स्वागत करत आहे ओ ओ अकॅडमी मध्ये. तर बघा, आज आपण बोलणार आहोत ते म्हणजे टीईटी पास करायची तर आहे, पण त्यांचं नियोजन असलं पाहिजे. तर तुमच्यासाठी घेऊन आली आहे चाळीस दिवसाचं नियोजन. कुठलीही एक्झाम पास करण्यासाठी त्याआधी तुम्ही प्लॅन केला पाहिजे, नियोजन केलं पाहिजे की स्टडी कसा करत जाणार आहे. त्यासाठी तुम्हाला सिलेबस माहीत असणे फार गरजेचे आहे आणि त्यानंतर तुम्ही अभ्यासाला लागू शकता. आता बरेचसे व्यक्ती जे माझा व्हिडिओ पाहत आहेत ते म्हणणार की टीईटी एक्झामचे फॉर्मच आले नाही तर आम्ही अभ्यासाचं नियोजन करणार नाही किंवा अजून केलं नाही. पण त्यांच्यासाठी मी सांगू इच्छिते की तुम्ही आजपासून जर अभ्यासाचं नियोजन केलं आणि अभ्यासाला सुरुवात केली तर टीईटी एक्झाम मध्ये तुम्ही दीडशे पैकी दीडशे मार्क्स नक्की घेऊ शकता. कारण की याला निगेटिव्ह मार्किंग नाहीये, म्हणजे तुमचं कुठलाही जर मार्क्स चुकत असेल तुम्हाला पेनल्टी बसणार नाहीये. ओके, तर हे तुम्हाला आपण चाळीस दिवसाचं नियोजन जाणून घेणार आहे, त्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. त्यासाठी मी एक बॅच घेऊन येत आहे जे की तुम्हाला टीईटी बॅच म्हणून आहे. यामध्ये आपण चाळीस दिवसाचंच नियोजन करून सिलेबस संपवणार आहे. ओके, आता चाळीस दिवसाचं नियोजन जर तुम्हाला पहिले म्हटलं तर तुम्हाला यामध्ये तीस दिवस जे आहे हा सिलेबस कंप्लीट करावा लागतो. तुम्ही पेपर एक देत असणार किंवा दोन देत असणार ह्यावर तुमचं डिपेंड आहे. तीस दिवसामध्ये सिलेबस तुमचा संपला पाहिजे. त्यामध्ये तुम्हाला असणारी चारही विषयाचा सिलेबस संपला पाहिजे. असं चा-, असं धरून चालणार नाही की हा माझा अवघड विषय आहे किंवा हा सोपा आहे, मी पहिले करतो नंतर करतो, असं नाही. तुम्हाला रोजचे चार तास द्यावे लागतील आणि चार तास दिल्यानंतर तुम्हाला हा तीस दिवसामध्ये संपवावा लागेल. नंतरचे जे दहा दिवस उरतील त्या दहा दिवसामध्ये तुम्हाला टेस्ट सिरीज सॉल्व्ह करावी लागेल, जे आपण टेस्ट सिरीज पाठवतो किंवा तुम्हाला मार्क्स काय करावे लागतील, क्रॉस चेक करावे लागतील. तर बॅच जे घेऊन आली आहे ते आहे special offer, Independence Day offer म्हणून होती, फक्त ती पंधरा ऑगस्ट पर्यंतच होती, पण आपण काय केलंय आजचा दिवस पण त्यांना दिला आहे. तर आज जे कोणी पाच वाजेपर्यंत ऍडमिशन करणार त्यांना ही बॅच जी आहे ती फक्त आणि फक्त चार हजार मध्ये मिळेल. चार हजार मध्ये तुम्हाला ही बॅच मिळणार आहे. आणि याचे जर फीचर जाणून घेतले तर जुन्या प्रश्नपत्रिकेचे विश्लेषण करून देतो. सर्व विषयाचे तुम्हाला रेकॉर्डेड लेक्चर्स मिळतात, जसं की टीईटी मध्ये जे तुम्हाला विषय असणार आहे त्याचे recording lectures, test series, e book मोफत आपण घरपोच पाठवतो, व्हिडिओ डाउनलोडची देखील सुविधा आहे. आणि आपण जे लेक्चर्स आहे ते डिजिटल बोर्डवर घेतो आणि तुम्ही लेक्चर्स अनलिमिटेड वेळा बघू शकता. बघा, चाळीस दिवसाचं तुम्ही स्वतः नियोजन करणे आणि जर बॅच जॉईन केली तर तुम्हाला एक, अ, एक, एक सातत्य निर्माण होते की आपल्याला ह्या टाइमला बॅचला ऑनलाईन जायचं आहे किंवा बॅच अटेंड करायची आहे, आपण तेवढाच अभ्यासाला पण टाइम देतो. आता तुमची दिनचर्या ठरली आहे त्याप्रमाणे तुम्ही वेळ काढा. तुम्हाला कंटिन्यू चार तास होत नसेल, सकाळी दोन तास काढा किंवा संध्याकाळी दोन तास काढा, किंवा गृहिणी असतील तर त्यांनी कंटिन्यू दुपारी चार तास काढा.
त्यामुळे काय होईल, हा तुमचा सिलेबस जो आहे तो तीस दिवसामध्ये संपेल आणि दहा दिवस तुम्हाला रिव्हिजनसाठी मिळेल. ओके, रिव्हिजन आणि पेपर सॉल्व्ह करणे मस्ट आहे, कारण की तुम्हाला टाइम मॅनेजमेंट कळेल, तुमचा टाइम मॅनेजमेंट कळेल की तेवढ्या वेळात तुमचा पेपर सुटतो की नाही. कारण बऱ्याच जणांचा पेपर सुटतो पण शेवटचे वीस पंचवीस क्वेश्चन वाचणंच होत नाही, काहीतरी एक गोल करून यावं लागते. ऑफलाईन पेपर आहे, तुम्हाला गोल भरताना पण वेळ लागतो. ओके, तर ह्याचं नियोजन आपण सगळ्या गोष्टींचं नियोजन बॅच मध्ये सांगतच असतो. तर तुम्हाला जर कोर्स जॉईन केला आहे तर तुम्हाला पुण्यामध्ये येण्याची गरज नाहीये, ऍपच्या माध्यमातूनच तुम्ही हा कोर्स घरी बसून करू शकता. फक्त ओ ओ अकॅडमीचा तुम्हाला कोर्स लॉन्च कराय ऍप इन्स्टॉल करायचा आहे आणि तुम्हाला फ्री लेक्चर्स इथे पाहायला भेटतील आणि लाईव्ह लेक्चर्स खालच्या आयकॉन मध्ये पाहायला मिळतील. ओके, जर पेपर एकचा सिलेबस जर पाहिला तर तुम्हाला एवढे विषय आहे आणि मी सांगितल्याप्रमाणे तुम्हाला तीस दिवसामध्ये याचा सिलेबस झाला पाहिजे. आता मराठी म्हटलं म्हणजे खूप काही एवढं अवघड येत नाही, कारण तुम्हाला माहिती आहे पेपर एक चे जे पात्र ठरणार आहे तुम्ही ते शिक्षक पात्र ठरणार आहे ते वर्ग एक ते पाच साठी असणार आहे. तर तुम्हाला यामध्ये काही जास्त हार्ड विचारलं जाणार नाही. यामध्ये मराठीमध्ये तुम्हाला उतारा दिला जाईल, त्यावर प्रश्न असतील, नंतर कविता दिली जाते त्यावर प्रश्न असतील आणि थोडं बहुत व्याकरण विचारलं जाईल. ओके, गणिताचं देखील तर तुम्हाला क्वेश्चन आहे, हार्ड लेवल पण ह्याच प्रमाणे राहणार आहे. ओके, इंग्रजीमध्ये क्वेश्चन्स राहतील, तुम्हाला पॅसेज असणार आणि ग्रामर असणार आहे. ओके, ह्या सगळ्या कंपल्सरीच आहे. तुम्ही व्यक्ती आर्ट बॅकग्राऊंडचे असो, तुमचं बारावीमध्ये आर्ट झालेलं असेल किंवा सायन्स झालेलं असेल, तुमचं जर डी डीएड झालं आहे तर तुम्हाला पेपर एक देणे आणि एवढे विषय कंपल्सरी आहे, कंपल्सरी आहे. बालमानसशास्त्रामध्ये तुम्हाला आता माहिती आहे तुम्ही पात्र ठरणारे एक ते पाचवी पर्यंतचे, तर वय वर्ष सहावी ते अकरा या वयोगटातील मुलांना येणाऱ्या समस्या, त्यांना येणाऱ्या अडचणी, अध्यापन पद्धती, त्यांच्यावर लागू असणाऱ्या मूल्यमापन पद्धती, एक शिक्षक कसा असावा, एक मुख्याध्यापकाचे गुणवैशिष्ट्य, असे सर्व घटकांवर प्रश्न पाहायला मिळतील आणि बालमानसशास्त्राचे मानसशास्त्रावर देखील तुम्हाला क्वेश्चन पाहायला मिळणार. आता शेवटचा घटक जर म्हटलं तर परिसर अभ्यास आहे, पण या परिसर अभ्यासमध्ये इतर घटकांचा समावेश आहे, जसे की भूगोल, इतिहास, अर्थशास्त्र, राज्यशास्त्र, संगणक, चालू घडामोडी या एवढ्या सगळ्या घटकांचा समावेश या परिसर अभ्यासमध्ये होतो. ठीक आहे, तर आता तुम्ही म्हणणार एवढे सारे पुस्तकं वाचण्यात भरपूर वेळ जाईल, पण आपली ओ ओ अकॅडमीची जर तुम्ही नोट्स केली तर या नोट्स मध्ये तुमचे तीस पैकी तीस मार्क्स सहज कव्हर होतात. तर बघू शकतो आपण इथे दीडशे मार्क्सचा पेपर आहे, दीडशे मिनिटच आहे आणि दीडशे क्वेश्चनच आहे.
पुढे जर वळलो तर पेपर दोन आहे, तर तुम्हाला माहित आहे तुम्ही हे ग्राह्य धरणार जाणार आहे सहावी ते आठवी पर्यंतचे शिक्षक म्हणून. ओके, तर त्यांची अपेक्षा असते, ते गृहीत धरतात की एवढे सगळे विषय जे शिक्षक ठरणार आहे त्यांना आलेच पाहिजे, जसं मराठी, बालमानसशास्त्र, इंग्रजी. आता जर कॅन्डिडेट गणित किंवा विज्ञान बॅकग्राऊंडचा असेल तर त्यांना हे तीस तीस क्वेश्चन पाहायला मिळतील, म्हणजेच पूर्ण टोटल साठ होतील त्यांचे. आणि कॅन्डिडेट जर आर्ट बॅकग्राऊंडचे असतील तर त्या व्यक्तींसाठी सामाजिक शास्त्राचे टोटल साठ प्रश्न मिळतील. हा देखील तुमचा दीडशे मार्क्सचाच पेपर आहे. ओके, लक्षात असू द्या, दीडशे मार्क्सचा पेपर आहे, दीडशे क्वेश्चन आहे आणि दीडशे मिनिटच वेळ आहे. तर तुम्हाला सांगण्यामागचं कारण हे आहे की चाळीस दिवसाचं जेव्हा तुम्ही नियोजन करणार तेव्हा तुमचा मॅथ्सला किती वेळ लागतो आहे. तुम्ही एक सराव पेपर घेऊन डाउनलोड करा आणि सॉल्व्ह करून पहा तुम्हाला मॅथ्समध्ये किती मिळत आहे, सायन्समध्ये किती मिळत आहे, किंवा जर तुम्ही आर्ट बॅकग्राऊंडचे असेल सामाजिक शास्त्रामध्ये किती मिळत आहे. एक कॅल्क्युलेशन असू द्या तुमच्याकडे, जेणेकरून तुम्हाला समजेल की तुम्ही ही परीक्षा क्वालिफाय करू शकता की नाही. कारण समोर एक्झाम असणार आहे, ती टेट असणार आहे आणि टेट साठी तुम्हाला पहिले टीईटी हे पास पाहिजे. ओके, तर हे पास असले तरच तुम्ही पवित्र पोर्टलमध्ये जर फॉर्म भरला तर तुम्हाला जास्तीत जास्त स्कूल प्रोव्हाइड होतात. ओके, तर हे लक्षात असू द्या, निगेटिव्ह मार्किंग नाही आहे. तर यासाठी आपण बालमानसशास्त्राचे पेपर एक आणि पेपर दोन ची कंबाईन तयारी करून घेतो. आता बालमानसशास्त्रासाठी मी तुम्हाला स्पेशल सांगण्यामागचं कारण हे आहे की पेपर एक मध्ये आणि पेपर दोन मध्ये देखील तुम्हाला बालमानसशास्त्र पाहायला मिळते, पण काही कारणास्तव काही कॅन्डिडेटचं ओपन युनिव्हर्सिटी मधून झालं आहे किंवा जॉबमुळे कॉलेज रेग्युलर किंवा स्कूल बी बी एड किंवा डी एड रेग्युलर नाही केलं, त्यामुळे त्यांना येतात अडचणी. तर हा काही अवघड पेपर नाहीये, पण जेव्हा तुम्ही सराव करणार, बॅच जॉईन करणार तर तुम्हाला यातल्या सगळ्या गोष्टी सुटतील. ओके, सहज सुटतील. तर वैशिष्ट्य जर पाहिली तर तुम्हाला पन्नास कॅन्डिडेटलाच आपण एका बॅच मध्ये घेतो, बेसिक पासून शिकवलं जाते. जर तुमचा अभ्यास झाला असेल तर तुम्ही रिव्हिजन बॅच म्हणून जॉईन करू शकता किंवा नव्याने कोणी तयारी करत असेल त्यांना देखील दीडशे पैकी दीडशे मार्क सहज मिळू शकता. ओके, तर तुम्हाला जर काही माहिती हवी असेल तर या दिलेल्या नंबरवर संपर्क करा, कॉल करा, मेसेज करा, जेणेकरून तुम्हाला अधिक माहिती मिळेल. ओके, जर व्हिडिओ आवडला असेल लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. तुमच्या कॉन्टॅक्टमध्ये कोणी जर असेल की त्याला टीईटी मध्ये पास व्हायचं आहे तर त्याला पहिले चाळीस दिवसाचं नियोजन सांगा आणि आपली बॅच बद्दल सुद्धा माहिती द्या. कमेंट्समध्ये तुम्ही क्वेश्चन टाईप करू शकता, जेणेकरून मी तुमच्या क्वेश्चनचा आन्सर देऊ शकणार. Thank you so much.